त्यातूनच इस्लामाबादमधील भारतीय अधिकाऱ्यांच्या घरी गॅस सिलेंडर पुरवण्यास मनाई करण्यात आली आहे.
diplomats ला लागणाऱ्या बेसिक नीड्स म्हणजेच पाणी असेल किंवा गॅस सिलेंडर असेल, एवढंच नाही तर दैनंदिन जीवनामध्ये अपडेट असणारं न्यूजपेपर हे सुद्धा या diplomats ला कसं पोहोचणार नाही, कसे त्यावर निर्बंध आणता येतील, यासाठी पाकिस्तानचं सरकार हे पूर्णतः प्रयत्न करताना त्या ठिकाणी दिसतंय आणि यामध्ये ISI ची अत्यंत महत्वाची भूमिका आहे. पाकिस्तानच्या या कृतीमधून स्पष्टपणे दिसतंय की पाकिस्तान हे एक बेजबाबदार राष्ट्र आहे. युनायटेड नेशन्स सिक्युरिटी काउन्सिलचा नॉन परमनंट मेंबर तर सोडाच, युनायटेड नेशन्स मधून खऱ्या अर्थानं पाकिस्तानला अशा कृत्यासाठी बेदखल करण्याची खऱ्या अर्थानं गरज निर्माण झालेली आहे.
पाकिस्तान आता जे करतोय ते पहिल्यांदाच करत नाहीये. 2019मध्ये भारतानं पाकिस्तानात एअर स्ट्राईक केला. त्यानंतर भारतीय अधिकाऱ्यांना असाच त्रास देण्यात आला. भारताचे तत्कालीन राजदूत अजय बिसारिया, उपउच्चायुक्त JP सिंह आणि नौसेना अधिकाऱ्यांना पाकिस्ताननं त्रास दिला होता. या अधिकाऱ्यांचा पाठलाग करणं, अधिकाऱ्यांच्या सुरक्षा रक्षकांची चौकशी करणं, त्यांना ब्लँक कॉल्स करणं असे प्रकार झाले होते. त्यावेळी इस्लामाबादमध्ये भारतीय अधिकाऱ्यांना त्रास देणाऱ्या एकूण 19 घटना घडल्या होत्या. भारतानं याविषयी पाकिस्तानच्या भारतीय उच्चायुक्तांकडे तीव्र नाराजीही व्यक्त केली होती.
खऱ्या अर्थानं जर ISIचा बंदोबस्त करायचा असेल तर ज्या प्रकारे ऑपरेशन सिंदूरच्या फेज 1 मध्ये आपण पाकिस्तानमध्ये जाऊन हल्ला केला, तसाच फेज 2 त्या ठिकाणी अवलंबून पाकिस्तानमध्ये घुसून ISIच्या हेडक्वार्टरला उद्ध्वस्त करणं, त्यांचे महत्वाचे म्होरके त्या ठिकाणी टिपणं, ही सुद्धा एक महत्वाची स्ट्रॅटजी येणाऱ्या काळामध्ये भारताला अडॉप्ट करावी लागणार आहे. जर इस्रायल आपल्या दुश्मनांचा बंदोबस्त करण्यासाठी पॅलेस्टाईन त्याचबरोबर हमासच्या दहशतवाद्यांचा त्यांच्या घरामध्ये जाऊन जर बंदोबस्त करू शकत असेल तर भारताला सुद्धा अशा प्रकारची आक्रमक रणनीती वापरून पाकिस्तानमध्ये घुसून ISIचे हेडक्वार्टर उद्ध्वस्त करणं, वेगवेगळ्या प्रकारचे सर्जिकल स्ट्राईक्स आणि कोव्हर्ट ऑपरेशनच्या माध्यमातून पाकिस्तानचा आणि त्यातल्या त्यात ISIचा बंदोबस्त करण्यासाठी येणाऱ्या काळामध्ये पुढाकार घ्यावा लागणार आहे.
पाकिस्ताननं उचललेलं हे पाऊल आंतरराष्ट्रीय संबंधांविषयी संयुक्त राष्ट्रांच्या व्हिएन्ना कराराचंही उल्लंघन आहे. उच्चायुक्तालय परिसरात अतिक्रमण किंवा तोडफोडीच्या घटना होऊ नयेत, तर कलम 25 नुसार यजमान देशानं परराष्ट्र अधिकाऱ्यांना आपल्या सगळ्या सुविधा पुरवणं गरजेचं आहे. कलम 26 नुसार परराष्ट्र अधिकारी आणि त्यांच्या कुटुंबियांच्या प्रवासात कोणतेही अडथळे नसावेत, तर कलम 29 नुसार परराष्ट्र अधिकाऱ्यांच्या स्वातंत्र्यावर कोणतीही गदा येता कामा नये. कलम 30 नुसार परराष्ट्र अधिकाऱ्यांच्या घरालाही कार्यालयाप्रमाणेच सुरक्षा व्यवस्था असावी. यापैकी बहुतांश कलमांचं पाकिस्ताननं उल्लंघन केलंय.
1961च्या vienna convention च्या अनुसार कुठल्याही राष्ट्रामध्ये जर दुसऱ्या राष्ट्रातले diplomats असतील तर त्यांना सहकार्य करणे, त्यांना संरक्षण देणं आणि एक प्रकारे कुठलाही हस्तक्षेप न करता त्यांच्या diplomats म्हणून काम करण्यामध्ये एक प्रकारे सहकार्य करण्याची भूमिका घ्यावी, अशा प्रकारे 1961चा vienna convention करार त्या ठिकाणी सांगतो. असं असताना सुद्धा पाकिस्तान हा भारताच्या पाकिस्तानमध्ये असणाऱ्या diplomats विरुद्ध अन्यायकारक अशा प्रकारची भूमिका घेताना आपल्याला स्पष्टपणे दिसतोय.
कुत्रा आपल्याला चावला तर आपण कुत्र्याला चावायला जात नाही या तत्वानं पाकिस्तानच्या असल्या गनिमी काव्याला भारतानं उत्तर देण्याचं टाळलंय. पण हे असं फार काळ चालणार नाही हेही पाकिस्तानला लक्षात ठेवावं लागेल. Bureau report, NDTV Marathi.